Rahaupdatenews.
Manyad धरण ओव्हरफ्लो होणार, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, बावीसहून अधिक गावांना होणार फायदा, सप्टेंबर महिना ठरला लकी. चाळीसगाव तालुक्यातील आडगाव येथील मन्याड परिसरातील बावीसहून अधिक गावांसाठी वरदान ठरणारे तसेच सर्वच शेतकऱ्यांचे लक्ष लागून असलेले मन्याड धरण लवकरच शंभर टक्के भरण्याच्या मार्गावर असल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. गेल्या वर्षी कोरडे ठाक असलेले मन्याड धरण यावर्षी देखील कोरडेच राहते की काय अशी शंका पावसाळ्यातील जून, जुलै व ऑगस्ट या महिन्यात उपस्थित होती. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शून्य टक्का जलसाठा असलेल्या मन्याड धरणात शेवटच्या आठवड्यात माणिकपुंज धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आणि धरणाने शून्याचा आकडा पार केला. यात थोडा जलसाठा उपलब्ध झाला. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात समाधानकारक पाऊस पडत नसल्याने धरणाच्या टक्केवारीत समाधानकारक वाढ होत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.